माझी विनंती आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब एक दिलदार नेतृत्व म्हणून सगळ्यांना त्यांची ओळख आहे आणि राज्याचे शालेय शिक्षण मंत्री सुद्धा या ठिकाणी उभे आहे. आम्ही सर्व शिक्षक आमदार, सर्व पदवीधर आमदार, आमची एक विनंती आहे की आता जी अंबादास दानवे साहेबांनी सूचना दिली की आझाद मैदानावर जे टप्पा अनुदानाकरता प्रतीक्षेमध्ये असलेले जे शिक्षक आहे त्याच्यापैकी एका महिला शिक्षिकेने त्या ठिकाणी स्वतःच्या अंगावर रॉकेल टाकलं. कुठल्याही घटनेची हे शासन वाट पाहणार आहे का? आपण चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासनानं घेतलेला निर्णय केवळ त्याची अंमलबजावणी करायची आहे, वेगळं काहीच मागत नाही. मग आमची शिंदे साहेबांना नम्र विनंती आहे की ताबडतोब आज हे अधिवेशन संपायच्या आत आपण या बाबतीमध्ये निर्णय घ्यावा आणि राज्यातले साठ हजार शिक्षक जे प्रतीक्षेत आहेत टप्पा अनुदाना करतात त्यांना आपण न्याय द्यावा, ही माझी विनंती आहे. आणि कृपा करून सभापती महोदय साहेबांनी निवेदन करावं ही विनंती.